नमस्कार. माही इरावतीजवळ मोठमोठ्याने बोलत असते. माही इरावतीला म्हणत असते, नाही, आत्ता मी शांत नाही बसणार. काही झालं तरीसुद्धा मला एकेकाला धडा शिकवायचाच आहे. मला कंटाळा आला त्या सर्व गोष्टीचा. असं वाटतं की त्या अक्षयजवळ जावं आणि त्या अक्षयला सांगावं की मी माही आहे, माही. तेव्हा इरावती बोलते, अगं हळू बोल ना, कुणीतरी ऐकेल. त्यावेळेला लगेच ती माही बोलते, ऐकू देत ऐकलं तर मला काही एक फरक पडत नाही, पण मला या सर्व गोष्टीचा खूपच कंटाळा आलाय. काही करून मला या अक्षयला सर्व काही सांगायचं आहे. मला या प्रेग्नेन्सीचा कंटाळा आला. तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, काय गं, काय म्हणालीस तू? प्रेग्नेन्सीचा कंटाळा आला? माझ्या लेखी तरी रमा असं कधीच बोलू शकत नाही. रमाला तर या गोष्टीचा कधीच कंटाळा येऊ शकत नाही. तू असं कसं काय बोलू शकतेस? त्यावेळेला लगेच माही उडवा उडवीची उत्तरं द्यायची सुरुवात करते. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस. असं का मला वाटतंय की तू खोटं बोलतेस, काहीतरी माझ्यापासून लपवतेस? तेवढ्यात तिथे शशिकांत मुकादम, पार्वती आजी, सीमा सगळेजण आलेले असतात. त्याच वेळेला लगेच शशिकांत मुकादम मोठ्यानी अक्षयला बोलतात, अक्षय अरे काय झालंय? बछड्या अरे हळू बोल तिच्याशी, प्रेग्नेंट आहे ती. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्रेग्नेंट? तिला तर प्रेग्नेन्सीचा कंटाळा आलाय आई, स्वतःच्या कानाने ऐकलं मी तिला हे बोलताना. ही असं का बोलली असेल आई, विचार कर ना. त्यावेळेला लगेच सीमा मोठ्याने बोलते, काय ग, काय झालं, बोल तरी. अगं जे काही असेल ते स्पष्टपणे बोल ना, खोटं बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, असं काही नाही, तुम्ही जे काही ऐकलं ते चुकीचं ऐकलं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा खरं खरं सांग, तू प्रेग्नेंट आहेस ना? नाही, इतके दिवस तू मला तुझ्या पोटाजवळ सुद्धा येऊन देत नाहीस, बाळाशी गप्पासुद्धा मारून देत नाहीस, पण आता मात्र मला शांत बसून चालणार नाही. आता मात्र मला काहीतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे. तेव्हा मात्र माही बोलते, निर्णय घ्यायला पाहिजे म्हणजे तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा तरी विचार करा. खरं सांगायचं तर तुम्हाला नाही समजणार हो या दिवसात मला काय त्रास होतोय ते. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, मान्य आहे हा त्रास तुला होत असेल, पण खरं सांगायचं तर यामागचा आनंद किती महत्त्वाचा आहे तुला कळत नाही का? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू कसं वागतेस ते. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि प्लीज या गोष्टीचा नीट विचार कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचाच नाही. या सर्व गोष्टी आत्ताच्या आता थांबल्या पाहिजेत. आणि जर का या सर्व गोष्टी आत्ताच्या आता थांबल्या नाहीत ना तर खूपच विचित्र परिस्थिती होईल.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयाबाबतीत काहीच ऐकायचं नाही. प्लीज हा विषय आत्ताच्या आत्ता बंद करा. त्यावेळेला अक्षय माहीच्या जवळ जातो आणि तिच्या पोटाला हात लावताच त्याला कळतं की उशी आहे आणि अक्षय जोरात ती उशी खेचून काढतो. तेव्हा मात्र रमा प्रेग्नेंट नाही हे सत्य सर्वांसमोर येतं. त्यावेळेला लगेच अक्षय माहीचा सनसनीत थोबाड फोडत बोलतो, लाज नाही वाटली? तू प्रेग्नेन्सीचं नाटक केलंस? अगं पण का? तुला प्रेग्नेन्सीचं नाटक करायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, हे बघा अक्षय, मी मुद्दामून नाही केलं. खरं सांगायचं तर तुमच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघायचा होता मला. तुमच्या चेहऱ्यावरचा तो आनंद मला अजिबात घालवू द्यायचा नव्हता आणि म्हणूनच कदाचित मी हा विचार केला. प्लीज प्लीज माझ्याशी नीट बोला अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता समजून चुकलंय, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय समाप्त करा, कारण मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच मोठ्याने बोलतो, म्हणजे ही रमा नाही तर ही माही आहे, बरोबर ना? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय अरे तू मला विचार ना, किती घाणेरडा प्लॅन खेळला गेलाय रमासोबत, पण कितीही काही झालं तरी सुद्धा आता आम्ही शांत नाही बसणार. ए आत्ताच्या आता तुझा बोजा बिस्तरा घ्यायचा आणि इथना फुटायचा, परत तुझं थोबाड नाही आहे दाखवायचं. त्यावेळेला लगेच माही अक्षयचे पाय धरते आणि अक्षयला म्हणते, प्लीज प्लीज माझा विचार करा ना, तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल, प्लीज प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं गं? मला नाही तुला समजून घ्यायचं आहे, आत्ताच्या आता तू इथना चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही, प्लीज इथून चालती पड. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो आणि अक्षय खूपच चिडलेला असतो. शेवटी अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला काही वाद घालायचा नाही, जे काही आहे ते सर्व तुमच्यासमोर आहे आणि याबद्दल आता मला काही एक बोलायचं नाही.
त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. शेवटी अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच कट झाला. आता तर मला हा विषयच अजिबात सगळंच बसायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच अक्षय आतमध्ये जातो आणि माहीचा बोजा बिस्तारा बाहेर फेकत म्हणतो, चालतं पडायचं. तेव्हा लगेच माही बोलते, प्लीज प्लीज समजून घ्या, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, तुम्ही मला असं घराबाहेर काढू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, प्रेम? अगं पण माझं तुझ्यावरती प्रेम नाहीच, मी तुला त्या अर्थाने कधीच बघितलं नाही, तू का समजून घेत नाहीस गं बाई? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तुला असं वागून काय मिळतं देव जाणे, प्लीज इथनं जा गं बाई. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे झालं, आता मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही. या मुलीला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. या मुलीची लायकी तिला दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करत असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला. आता तर ही मुलगी माझ्या घरात राहणार नाही. आणि अक्षयने तिला जोरात ढकललेलं असतं. त्यावेळेला पार्वती आजी आणि शशिकांत बोलतात, अरे जरा तरी विचार कर, तू काय वागतोयस या गोष्टीचा. तू जर का या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. मुळात मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही आहे. आता सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काय करू तेच मला कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय खऱ्या रमाला घरात घेऊन येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.